छत्रपती संभाजीनगर येथील मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र येथे महादशनाम गोसावी सामाजिक संस्थेमार्फत दशनाम गोसावी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने दिनदर्शिका प्रकाशन सोहळाही पार पडला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाची सुरुवात गोसावी समाज भूषण स्वदीप म्युझिक अकॅडमीचे सुप्रसिद्ध गायक दीपक गिरी आणि शुभम गोसावी यांच्या स्वागत गीत तसेच धार्मिक गीतांनी झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक राजकुमार दत्तुगिरी होते, तर उद्घाटक म्हणून खानदेश विभाग गोसावी समाजाचे अध्यक्ष साहेबराव गोसावी उपस्थित होते. या प्रसंगी समाजातील विविध क्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या समाज बांधव आणि भगिनींचा सत्कार करण्यात आला. मंडळ अधिकारी रीटा भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश बन, स्टार महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार निलेश भारती आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
या 15 दिवसानंतर कार्यकारिणी बदल करण्यासाठी किंवा अध्यक्ष निवडीसाठी आपण इलेक्शन हे बंधनकारक असतं, ती इलेक्शन पद्धत आपण समाजामध्ये राबवणार आहोत. संस्थेचं अकाउंट आहे, संस्थेचं ऑडिट झालेलं आहे, संस्थेचं पॅन कार्ड आहे, संस्थेचे दोन्ही सर्टिफिकेट आहे, फक्त नीती आयोग, रेल्वे, ATG या 2-3 रजिस्ट्रेशन बाकी आहेत. सोबतच संस्थेचे 2 पदाधिकारी हे हयात नाही येतात, जे दिवस रात्र समाजासाठी मेहनत करत होते, वेळ देत होते, ते नसल्यामुळं त्यांची पोकळी भरून काढण्यासाठी आपल्याला कुणाला तरी पुढाकार द्यावा लागेल आणि सतत एकच अध्यक्ष राहणं ही काही योग्य बाब नाहीये. तर जे संस्थेचे आजीव सभासद आहे त्या सभासदामध्ये वाढ करणे आणि वार्षिक सभासद जास्तीत जास्त करणे, त्या माध्यमातून इलेक्शन हे आपल्याला घ्यायचं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढंच सांगतो की ज्यांना असं वाटत असेल की आपण संस्थेचा गाडा हा पुढे नेला पाहिजे आणि समाज संघटन हे कायम असलं पाहिजे, त्यासाठी त्यांनी आजीवन सभासद स्वीकारावं, वार्षिक सभासद समाजाने व्हावं, जेणेकरून आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण या कार्यक्रमामध्ये कुणालाही देणगी मागितली नाही, वर्गणी मागितली नाही, कुणालाही एक रुपयाही मागितलेला नाही. सोबतच या कार्यक्रमामध्ये स्वतःहून नारायण पांडुरंग भारती जे महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी आहेत, पण ते त्यांचं काम महानगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये आजही चालू आहे, त्यांनी स्वतः मला 5001 ही वर्गणी दिली, म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो. सोबतच महादशनाम गोसावी सामाजिक संस्थेची स्थापना सन 2018 मध्ये झाली. त्या तत्पूर्वी 2017 मध्ये आपण आद्यगुरु शंकराचार्य उत्सव समितीच्या माध्यमातून एक शंकराचार्य जयंती आणि दीक्षा विधी संस्कार हा कार्यक्रम आयोजित केला होता. या संस्थेला आज जवळपास 7 वर्ष पूर्ण होत आहे. या संस्थेच्या माध्यमातून हे तिसरं वर्ष आहे जे आपण दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आयोजित केला आहे. सोबतच नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, दीक्षा संस्कार विधी, अनाथ विद्यार्थ्यांना सायकल वाटप करणे, गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या समाज बांधवांचा सन्मान, कोविड योद्ध्यांचा सत्कार, आद्य जगद्गुरू शंकराचार्य उत्सव समिती अंतर्गत रॅली, महाशिवरात्रीनिमित्त महापूजा, समाजातील शहीदांना श्रद्धांजली, समाजातील इनामी जमिनी पूर्ववत करण्यासाठी आपण पुढाकार घेतला. समाज बांधवावर ज्यावेळेस अन्याय अत्याचार झाले त्याच्या विरोधात लढा दिला. स्मशानभूमीचे जतन, संगोपन असे विविध कार्यक्रम आपण संस्थेच्या माध्यमातून घेतले. भविष्यातील वाटचाल ही समाजाची जनगणना करणे, इनामी जमिनी पूर्ववत करण्यासाठी त्याचा पुढाकार घेणे, समाधीसाठी जागा उपलब्ध करून देणे यासाठी संस्थेचे पदाधिकारी आम्ही सर्व कार्यरत असणार आहोत. सोबतच संस्थेचा एक नियम आहे की 5 वर्षानंतर कार्यकारिणी मंडळ बदललं पाहिजे किंवा त्याची निवडणूक झाली पाहिजे. तर कोविड काळाचे 2 वर्ष यामध्ये त्या गोष्टी.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.